आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
भारतीय घटनेचे शिल्पकारक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त सर्व समाज बांधव आणि कार्यकर्ते यांच्या वतीने तसेच समिती अध्यक्ष नितीन खडताळे, उपाध्यक्ष विकास जगताप, कार्याध्यक्ष उदयजी गांगुर्डे सह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीतील पदाधिकारी कार्यकर्ते यांनी मिरवणूक न काढता जनतेचे समाज प्रबोधन व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जय भीम गीतामधून विचार मांडण्यासाठी आयोजन केले. निफाड शहरात प्रथमच बुद्ध भीम गीतांचे ऑर्केस्ट्राचे सुप्रसिद्ध गायक जितू देवरे तसेच स्टार प्रवाह मराठी वाहिनीच्या मी होणार सुपरस्टार फेम सुप्रसिद्ध गायिका वर्षा एखंडे यांचा भव्यदिव्य बुद्ध भीमगीतांचा कार्यक्रम हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती यांनी मोठ्या दिमाखात नियोजन केले. या कार्यक्रमासाठी प्रकाशजी लोंढे, रिपाई जिल्हा अध्यक्ष तथा उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष विनोद जाधव, ग्रामीण जिल्हा अध्यक्ष प्रदीप गांगुर्डे, जिल्हा उपाध्यक्ष विनोद शिंदे, तालुका अध्यक्ष गुड्डूभाई सय्यद, सुरेश डांगळे, रमेश डांगळे, उत्तमराव जाधव, चंदन सुरळकर, अशोकराव गांगुर्डे जनतेच्या उपस्थितीत मोठ्या संख्येने भीमगीतांचा कार्यक्रम पार पाडला. बागलाण वृत्तांतसाठी संपादक देविदास बैरागी.
त्यांनी मनात आणला नाही. प्रत्येकाचं भलं व्हावं म्हणून बाबासाहेबांनी प्रत्येकाचं भलं केलं. म्हणून आज त्या बाबासाहेबांच्या कृपेने आज आम्ही आमचं भलं झालं, तुमचं भलं झालं, साऱ्या देशाचं भलं झालं. उसे किसी दायरे की जरूरत नहीं, अरे जिसे भीम मिल गया हो उसे किसी सहारे की जरूरत नहीं. म्हणून बाबासाहेबांनी काय शिकवलं? अहो व्ही I P रान व्हीआयपी खाणं, व्हीआयपी मान सन्मान, व्हीआयपी राहणं, व्हीआयपी खाणं, व्हीआयपी मान सन्मान. अरे बाबासाहेब, अरे बाबासाहेब, बाबासाहेब, बाबासाहेब. अरे बाबासाहेब, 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 बाबा. अरे भीमामुळं बदलली रे जिंदगी. बाबासाहेबानं या देशाच्या प्रत्येक.